नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टचं जे ऑफिस आहे, अजिंक्य ट्रेडिंग एजेन्सिज, मेहकर, पवनसुत नगर, डोणगाव रोड, मेहकर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत. या ठिकाणी सर्व प्रकारचे सेंद्रिय खतं आणि औषधी आपल्याकडं अवेलेबल आहे. त्यामध्ये दाणेदार खतं असतील किंवा लिक्विडमध्ये खतं असतील, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, व्हायरससाठी असेल किंवा माईटसाठी असेल, तर पूर्ण समस्यासाठी ऑर्गॅनिक खतं आपल्याकडं अवेलेबल आहेत. रासायनिक खत पहिल्या वर्षी 50% कमी करून तुम्ही ह्या सेंद्रिय खताचा वापर त्या ठिकाणी करू शकता आणि 10 ते 20% उत्पन्न वाढू शकता. पूर्णतः तुम्ही ऑर्गॅनिक शेती ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टच्या माध्यमातून करू शकता. एक वेळेस सर्वांनी या शॉपला भेट द्या. या शॉपचा ॲड्रेस आहे अजिंक्य ट्रेडिंग एजेन्सीज, पवनसुत नगर, डोणगाव रोड, मेहकर. माझा मोबाईल नंबर आहे 9657321588. सर्व शेतकरी बांधवांनी एक वेळेस या शॉपला आवश्यक भेट द्यावं. येणारं जे सीझन आहे जूनमधलं, खरीप सीझनसाठी, जे तुमच्याकडं हळद असेल, अद्रक असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, उडीद मूग असेल, या सर्व पिकाची बुकिंगसुद्धा आम्ही आत्तापासून सुरू केलेली आहे. आमच्याकडे 50 किलोमध्ये सुद्धा खतं अवेलेबल आलेले आहेत. त्यामध्ये पुरम असेल, पोटॅश असेल वगैरे सर्व खतं अवेलेबल आहे. रासायनिक दुकानात जाण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.